जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. हिंदीभाषा सक्तीच्या मुद्यावरुन विरोधकांना एक वर्षांनंतर विजय साजरी करण्याची संधी मिळाली असून निवडणुकीच्या वातावरणात अशी संधी मिळण्याची विरोधक वाट पाहत होते, मात्र याचा विरोधकांना राजकीय लाभ होणार नाही असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे. तर ठाकरे बंधू एकत्र आले तरीही त्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाला कुठलीही नुकसान होणार नसल्याचे देखील तटकरे म्हणाले. आमदार बबनराव लोणीकर यांचे शेतकऱ्यांच्या अनुषंगाने केलेले वक्तव्य योग्य नाही, शेतकऱ्यांबाबत कोणीही असे बोलू नयेच असे सांगत याबाबत बबनराव लोणीकरांनी सभृहात खुलासा देखील केले असल्याचे खासदार तटकरे यांनी सांगितले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटना अधिक बळकट व्हावी आणि कार्यकर्त्यांना जोमाने कामास लागावा यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये नंदुरबारमध्ये राष्ट्रवादीचा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू करत असलेल्या विजयी मेळाव्यावर टीका केली. या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांना एक वर्षात विजय साजरी करण्याची संधी मिळाली असली तरी याचा राजकीय फायदा त्यांना होणार नसल्याचे देखील तटकरे म्हणाले. दोन्ही ठाकरे एकत्र आले तरीही राष्ट्रवादीला कोणतीही राजकीय नुकसान होणार नसल्याचे सांगत त्यांनी विजयी मेळाव्यावर टीका केली आहे. आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या अनुषंगाने केलेले भाष्य योग्य नसून असे कोणीही शेतकऱ्यांच्या अनुषंगाने बोलू नये असे देखील तटकरे म्हणालेत. मात्र या मुद्द्यावरून लोणीकरांनी खुलासा केला असल्याचे सांगत त्यांनी अधिकचे बोलणे टाळले. आदिवासी विकास विभाग तसेच सामाजिक न्याय विभागाचा कुठलाही निधी कमी झाला नसून उलट मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वात या विभागांना अधिकचा आणि भरघोस निधी दिला गेल्याचे सांगत या मुद्द्यावरून विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचे तटकरे म्हणालेत. राज्याच्या तिजोरी उत्तम स्थितीत असून सर्व योजना सुरळीत राबवत असून शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय देखील सरकार योग्यवेळी घेईल असे तटकरे यावेळी म्हणालेत. यावेळी त्यांच्या समवेत रुपाली चाकणकर, आमदार अनिल पाटील, सूरज चव्हाण, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, भरत गावित, रतन पाडवी यांच्यासह प्रदेश आणि जिल्ह्यातील स्थानिक नेते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सुरुवातीलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित पत्रकार परिषदेला आपण स्वागतही करतो आणि आभारही मानतो. अजितदादा, प्रफुल्लभाई, सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली, सामूहिक नेतृत्वाखाली आम्ही एक निर्णय घेतला की देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एने गौरवशाली वाटचाल केले त्या एन डी एमध्ये सहभागी त्या ठिकाणी व्हावं. आमच्या निर्णयावरती टीका टिप्पणी जरूर त्या कालावधीमध्ये झाली, परंतु ज्या मूळ विचारधारेवरती गेले वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनीच आपली राजकीय वाटचाल केली तो आमचा धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या विचाराला सोबत घेतच आमचा सहभाग एन डी एमध्ये त्या ठिकाणी राहिला. लोकसभेमध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही, परंतु विधानसभेमध्ये मात्र महाराष्ट्रातल्या जनतेने अभूतपूर्व असं यश आमच्या पाठीमागे उभं केलं. आज राज्याच्या सत्तेमध्ये आम्ही त्या ठिकाणी आहोत, देशामध्ये सुद्धा एन डी एचे घटक आहोत. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्यामुळेच आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या आसपास होऊ शकतात, घ्याव्याच लागतील निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला. अशा वेळेला कार्यकर्त्यांना ताकद आणि शक्ती द्यावी, संघटनेचा आढावा घ्यावा, सभासद नोंदणीपासूनच्या कामाला गती द्यावी, या हेतूने राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात काल जळगावला झाली. जळगावला अतिशय उत्तम पैकीचा प्रतिसाद मिळाला आणि काल सिंदखेडामार्फत त्या रस्त्यानेच नंदुरबारला पोहोचत असताना सुद्धा प्रचंड प्रमाणावरती उत्स्फूर्त स्वागत हे जनतेने त्या ठिकाणी केलं. आजही डॉक्टर अभिजित मोरे यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये अनिल भाईदास पाटील पक्षाचे इथले प्रमुख निरीक्षक आहेत, त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली. ते उत्तम पद्धतीने जिल्ह्यामध्ये पक्षाचं संघटन उभं करतात. भरत गावित असतील, पाडवीजी असतील, इतर सर्व सहकारी त्यांना मदत करतात. आजही प्रशासकीय सेवेमध्ये असणाऱ्या इंजिनियर पदावरती काम करणाऱ्या काही सहकाऱ्यांनी <clears throat> Rashtrawadi Congress पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जरूर घेतला आहे. महायुतीमध्ये आम्ही आहोत, त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं कसं जाता येईल याचा विचार समन्वय समितीमध्ये त्या ठिकाणी केला जाईल. पण नंदुरबार गेले वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिला. काही व्यक्ती इकडे तिकडे गेले असतील तरी पक्षाची मूळ विचारधारा या जिल्ह्यामध्ये मजबूत आहे. ती मजबूत करण्याच्या प्रक्रियेसाठीच आजचा आमचा दौरा त्या ठिकाणी होता. आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल आपलं मी स्वागतही केलंय. जसा एक खोटा अपप्रचार हा त्या कालावधीमध्ये देशभरामध्ये करण्यात आला, तसा खोटा अपप्रचार आता या संदर्भामध्ये होतो आहे. आदिवासी विभागाला आणि सामाजिक न्याय विभागाला जेवढा निर्धारित निधी गेल्या आर्थिक वर्षामध्ये जेवढा होता त्याच्यापेक्षा काही हजार कोटीची वाढ करत अजितदादांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या दोन्ही विभागाला वाढवून दिलेला आहे. त्यांचा निधी कुठेही कमी झाला नाही. पण आदिवासी विभागाअंतर्गत माझ्या आदिवासी भगिनी या योजनेअंतर्गत ज्यांना याचा लाभ मिळत असेल किंवा सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत ज्या काय भगिनींना लाभ मिळत असेल तो निधी त्या ठिकाणी वर्ग जरूर झाला, मंत्रिमंडळाच्या मान्यतेने झाला, पण आदिवासींच्या मूळ निधीत किंवा सामाजिक न्याय विभागाच्या मूळ निधीत अजिबात कपात नाही, उलट त्याच्यात भरीव वाढ झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही घटकांचं हिताचं रक्षण करणं आणि त्याला विकासाला गती देणं यासाठी सरकार वचनबद्ध आहे. चालणार आहे, योजना अविरत चालू राहील. हा निधी वळवला नाही असं मी पुन्हा पुन्हा आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगतोय. आपण अभ्यासू आहात, शोधपत्रिकेतले आहात. गेल्या वर्षी या विभागाला किती निधी होता, या वर्षी किती मिळाला याची आपण माहिती घ्यावी. एक असं आहे की त्यांनी केलेले आरोप हे पूर्णपणाचे निराधार आरोप आहेत, त्याचा आम्ही जाहीर निषेधही केलेला आहे. माझ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देत आहेत. आणि एक गोष्ट निश्चितपणाने या ठिकाणी मी सांगतो की अजितदादांचं सर्वस्पर्शी नेतृत्व समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन काम करत आहे आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना ओबीसीचा वर्ग असेल, मराठी असेल, सारथे असेल, मराठी असेल, महाज्योती असेल किंवा इतर ज्या काही घटकांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनांच्यासाठी जेवढा नियतव्यय देणं शक्य आहे तेवढा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. पण व्यक्तिगत असूयेतून कोणीतरी राजकीय अजेंडा जो चालवतो आहे तो अजेंडा चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न हाकेंसारखे अतिशय राजकीयदृष्ट्या मी वेगळा शब्दप्रयोग कोणाच्याबद्दल करू इच्छित नाही, पण दखल घेण्यासारखे जे नाही आहेत ते त्या ठिकाणी वक्तव्य करतायत प्रसिद्धीचे हव्यासापोटी. अशा पद्धतीने कुणीही शेतकऱ्यांच्याबद्दल बोलू नये. लोणीकरांचं ते वक्तव्य योग्य नाही असं माझं मत मी यापूर्वी सांगितलं, परंतु स्वतः बबनराव लोणीकरांनी सुद्धा या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये खुलासा केलेला आहे. शेतकरी असेल, माई माऊली असेल यांच्याबद्दलचे शब्दप्रयोग सुसंस्कृत शब्दामध्ये केलेच पाहिजेत ही राष्ट्रवादीची भूमिका आहे. त्यावेळेला महायुती निवडणुकीला सामोरं गेली त्यावेळेला आमच्या जाहीरनाम्यामध्ये दोन भाग प्रकाशने आम्ही केल्या, अधिकही आहेत. महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा कशा होतील, महाराष्ट्रामध्ये आर्थिक वृद्धी कशी वाढेल, जी डी पीमध्ये कशामध्ये वाढ होईल, स्थूल उत्पन्नात कशी वाढ होईल, हे ज्यावेळेला आम्ही करत असतानाच दोन योजनेच्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीमध्ये जाहीरनाम्यामध्ये म्हटलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल आणि लाडक्या बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरनं एकवीसवरती आणली जाईल, एकवीसशेवरती आणली जाईल. आज लाडकी बहीण योजना सुरू आहेच. शेतकऱ्यांना विजाची थकबाकी जी होती ती पूर्णपणाने माफ करून चौदाशे कोटी रुपयांची सवलत त्या ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकार योग्य वेळेला त्या संदर्भातला निर्णय नक्की त्या ठिकाणी घेईल. विजयी मेळावा एक वर्षांनी साजरी करण्याची एक संधी आली, त्याचा त्यांनी फायदा घेतला. आपण जर काय पाहिलं तर आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये अधिकाधिक भाषाचं ज्ञान विद्यार्थ्यांना होणं हे कालानुरूप व्यवस्थेमधलं, शिक्षण व्यवस्थेमधलं एक पुढचं पाऊल आहे, प्रगतीचं पाऊल आहे. पण मराठीची शक हिंदीची सक्ती पहिलीपासून होणं याबद्दल पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडली. पाचवीच्या नंतर ऐच्छिक विषय ठेवला तर इंग्रजी, मराठी आपली मातृभाषा आहेच, हिंदीची सुद्धा आवश्यकता आहेच, त्यावेळेला त्या त्यापैकी होईल. आता हा विजयोत्सव साजरा करतात एवढ्यासाठीच की एखादी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वातावरण निर्माण करण्यासाठी संधी लाभते, त्या संधीची वाट बघत होते, ती जरी मिळाली असली तरी त्याचा काही लाभ त्यांना राजकीयदृष्ट्या होणार नाही. वाटतं की मगाशी आदिवासी विभाग, सामाजिक न्याय विभागाच्या बद्दलच्या सविस्तर माहिती या ठिकाणी दिली. मला असं एक उदाहरण दाखवा की सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन किंवा पगार रखडलेला आहे. एक उदाहरण दाखवा. एक एखाद्या योजनेला बदनाम करत असेल आणि सरकारला बदनाम करत असेल तर असे वेगवेगळे प्रयोग केले जातात. ठीक आहे, काही कॉन्ट्रॅक्टरची बिलं राहिली असतील वेगवेगळ्या विभागांची, नियतवाय जेवढा उपलब्ध होतो तेवढा उपलब्ध केला जातो, तेवढा वितरित केला जातो. त्यामुळे वेतन वगैरे कोणाचं रखडलेलं नाही. नियमितपणाने ज्या सरकारच्या इतर ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून सुद्धा वृद्धापकाळ योजना असेल, इतर काय योजना आहेत, या सगळ्या योजनांचा सुद्धा निधी ज्या ज्या वेळेला जाणं अपेक्षित असतं त्या त्या वेळेला त्या घटकांच्याकडे सोडला जातो. मी ठेकेदारांच्या बद्दल बोललो ना, मी सांगितलं आता माझ्या आताच्या विवेचनाला ठेकेदाराचा उल्लेख मी केला, मी कुठे नाही केला. मी वेतनाच्या बाबतीमध्ये ठाम सांगितलं. काही जी बिलं राहिली असतील ती मिळतील, नियतवाय त्या त्या खात्याला जेवढा मिळेल त्या त्या मिळेल, पण पुन्हाही नवीन कामं असतात ती घ्यावी लागत असतात. मांडलाय पुरवण्या मागण्या करणं गरजेनुसार त्या त्या विभागाला जो नियतव्यय लागत असतो तो विधिमंडळामध्ये मंजूर करून घ्यावा लागत असतो. म्हणून पुरवण्या मागण्याचं प्रयोजन हे त्या स्टॅच्युटरी पद्धतीने त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. एक भाग महसुली तूट दाखवली याचा अर्थ महसुली तूट राहते का, तर नाही राहत. स्थूल उत्पन्न आपलं किती होईल, जी एस टीच्या द्वारे आपल्याला किती उत्पन्न मिळेल, एक्साईजच्या द्वारे किती मिळेल, खरेदी विक्रीच्या मार्फत स्टॅम्पद्वारेच्या मार्फत किती मिळेल, याचं सुद्धा विवेचन त्या ठिकाणी असतं. पण या राज्याच्या सबंध प्रगतीमध्ये एखाद्या योजना वेगवेगळ्या पैच्या कामं ज्यावेळेला अंतर्भूत असतात ती त्या अर्थसंकल्पामध्ये अंतर्भूत करावीच लागत असतात. अशा वेळेला काही वेळेला तुटीचा अर्थ तुटी महसूल तूट आपल्याला दिसू शकते, परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला एकतीस मार्च येईल त्यावेळेला ती तूट बऱ्यापैकी भरून निघालेली असते आणि पुरवणी मागण्या मांडणं हा सरकारचा अधिकार आहे, सरकार त्या पद्धतीने काम करत आहे. एक बाब सांगतो आपल्याला, मी अर्थमंत्री राहिलेला असल्यामुळे आताचा नीती आयोग त्यांनी प्रत्येक राज्याला त्याच्या स्थूल उत्पन्नाच्या किती टक्के कर्ज घ्यावी याच्याबद्दलची एक मर्यादा नक्की केली. अनेक राज्यांनी ती मर्यादा ओलांडलेली आहे, पण तुमचं आणि माझं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्या राज्याला पंचवीस टक्के कर्ज घेता येतं ते राज्य आज अठरा पॉईंट समथिंग एकोणीस टक्क्याच्याच आसपास आहे. याचा अर्थ पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेतच, इतर योजना त्या ठिकाणी सुरू आहेत, कल्याणकारी योजना सुरू आहेत, व्यक्तिगत योजना सुरू आहेत, महिला लाडकी बहीणसारखी शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी केल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम आहे आणि अजितदादांच्या शिस्तप्रिय भूमिकेतून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली हे सरकार भक्कमपणाने त्या ठिकाणी काम करतं राहतो. त्याचा अनालिसिस जाहीर सांगण्याची आवश्यकता नाही. मला असं वाटतं माझ्या भाषणामध्ये मी त्याचा उल्लेखही केला. पुढच्या वेळेला त्या ठिकाणी आपल्याला विजय मिळवायचा आहे, या पद्धतीने काम करावं असं कार्यकर्त्यांना सांगितलं. एक असं आहे की राज्याच्या समन्वय समितीची बैठक ज्याला आठ दिवसापूर्वी झाली त्याला मीच प्रेसला ब्रीफ केलं की महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याचं समन्वय समितीमध्ये ठरलं आहे. पण जसं जशा निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका वेगवेगळ्या आहेत, मुंबई असेल, पुणा, ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, जिल्हा परिषदमध्ये वेगळी आहे, नगरपालिकेच्या मध्ये वेगळी आहे. त्यावेळेला महायुतीच्या एकतेला जराही धक्का न लागता निवडणुकीला कसं सामोरं जायचं त्याचं धोरण आम्ही नक्की त्या ठिकाणी निश्चित करू. प्रत्येक ठिकाणी घटक पक्ष जे आहेत महायुतीचे, आपला पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तसं आम्ही करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येण्याचा ओघ हा तितक्याच वेगाने आहे राज्यभरामध्ये. आजही नंदुरबारच्या दौऱ्यावरती आलो, इथे सुद्धा पक्षप्रवेश झाले. कालही जळगावला खूप मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश झाले. मुंबईला तर दर आठवड्यालाच राज्याच्या कानाकोपऱ्यातील पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहेत. पक्ष मजबूतीच्या मार्गावरती काम करतो आहे आणि महायुती अभेद्य कशी राहील याचा विचार आम्ही नक्की त्यावेळेला करू. व्यक्तिगत विचाराचा भाग नाही. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की मी सतत बोलत आलो दोन वर्ष, एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षावरती जावं असा पक्षात विचार दोन हजार चौदा सालापासून किमान सहा ते सात वेळा आला. मी त्याला प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या संबंध जे काय चालू होतं त्याच्यात माझा सहभाग त्या ठिकाणी होता. आज मी सांगतोय की आमचा एन डी एमध्ये जाण्याचा निर्णय यशस्वी झाला. राज्यातल्या जनतेने आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आता जो सव्वीसावा वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनामध्ये आम्ही दोन जाहीर ठराव केले. एक, सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्याबद्दल पंतप्रधान मोदी साहेब, गृहमंत्री अमितभाई, राजनाथ सिंग, सेना दलाचे प्रमुख यांचं अभिनंदन केलं. दुसरा ठराव आम्ही केला की आमच्या मूळ विचारधाराशी ठाम राहत एन डी एमध्ये भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही वाटचाल करणार आहोत. अशा वेळेला भाजपबरोबरची आमच्या वाटचालीला ज्यांना योग्य वाटतं ते आमच्या पक्षासोबत येतील.
मला व्यक्तिगत काय वाटतं, इतरांना कोणाला व्यक्तिगत काय वाटतं, राजकारणामध्ये व्यक्तिगत काय वाटतं याला काही महत्त्व नाही. आयडिओलॉजिकली तुम्ही घेतलेला निर्णय, सामुदायिक तुम्ही घेतलेला निर्णय याला काय वाटतं याला महत्त्व आहे. म्हणून आजचा हा जो निर्णय आमचा आहे हा निर्णयाप्रमाणे आम्ही वाटचाल करणार आहोत. या निर्णयाशी सहमती असतील ते आमच्यासोबत जोडले जातील.